तिखट आहे का?
नाही तिखट.
तुझ्यासाठी बनवलंय खास. आई, हे बघ काय आणलंय. निसर्ग हॉटेल आणि एस पी बिर्याणीवाल्यांनी आखाडा स्पेशल पाठवलंय. चला आता जेवण करू. मजा तर काय, तिथं उकडलेला मासा आहे.
होय.
हा, खा पोटभर.
हा.
पापलेट म्हणते त्याला. हो, इथं सोलून दिले ते खा. काट काट काढले त्याचं. धरी खा.
हा.
धर. महागातलं मासा येऊ.
होय.
पुण्यात प- पुण्यातलं एस पी बिर्याणी हॉटेल माहिती का?
हा.
त्यांनी पाठवले. चांगले का? खास तुझ्यासाठी बनवून पाठवले आणि सगळं.
होय.
हम्म.
तू केव्हा जेवाय बसता?
हे काय बसलो की कधी खाल्लंय का उभ्या आयुष्यात?
हा.
उभ्या आयुष्यात खाल्लंय कधी मास?
नाही. हा.
मी खायला घातलं तुला बघ.
रेखाताईंनी पाठवलंय मला.
होय, तुला नाही पाठवलं, मला पाठवले मला.
तुला पाठवलं होय.
हम्म मी म्हणलं जाऊ दे, तुला पण खायला घालावं थोडं तरी. बिर्याणी बिर्याणी पण खा.
दोघांचं बागलं आपल्या.
पोटभर जेवलो.
लय मी बी लय पोट भरते होती का.
हा ना.
मासं कधी नव्हतं खाल्लं, आजच खाल्लं बाबा.
मग
तिने कवा काय केला त्याने पाठवून दिलं.
दुपारीच दोन वाजताच.
आ.
दोन वाजताच पाठवले.
बाई,
काय झालं?
ती मास आणलं होतं एवढं.
बर.
घरी आणलं, पाण्यात टाकलं आणि ती फोडली त्यांची पोट आणि त्यातली घाण काढली आणि केलं नुसतं उलट पालथं केलं, तेल टाकून आणि मसाला टाकून आणि खाल्लं त्यांनी.
हा. हा.
मी नाही खाल्लं बाबा.
का?
म्हणलं एखादा काटा बिटा असला तर मी जिवायचा.
मग आता गेला का काटा?
आता नाही वाढलो काढता असतात.
अगो बया गो.
कोण आहे तुझ्या पानानं?
कोण नाही, मीच आहे.
तू एकटाच आहे का?
हा.
तुला लगीन कर बाबा.
का?
मग तुझा बरोबर त्यांना पोरं झाली आणि तुझा अजून लगीन नाही.
मग हा. अरे त्याचं काय करायचंय आपल्याला?